शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. तसेच चॅनलला सबस्क्राईब केले की तुम्हाला जे आहे ते पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात काय अपडेट आले की आपण या चॅनलवरती देत असतो, त्या देखील लवकरात लवकर पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी, वेळेआधीच मान्सून धडकणार, सोळा वर्षानंतर होणार पुनरावृत्ती. सध्या स्थितीला राज्यामध्ये आता मान्सून यावेळेस लवकरच दाखल होणार आहे. सध्या स्थितीला पावसाळा यावर्षी चांगला राहणार आहे, मध्यम ते जोरदार पाऊस. आम्हाला द्या हक्काचे घरकुल, चौवेचाळीस हजार कुटुंबांची अर्धा हक. आता सध्या स्थितीला बऱ्याच जणांना घरकुल वाटप आहे, मात्र काहींना अजून घरकुल मिळाले नाहीत. आम्हाला देखील घरकुल द्या अशी काहींची भाषा. महत्त्वाची बातमी आहे, अखेर एकशे एकोणसाठ कोटींचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात. शेतकरी मित्रांनो, आता हे पैसे वाटपाला मंजुरी मिळालेली आहे. बरेच शेतकरी म्हणत होते की आम्हाला पीक विमा मिळाला नाही, आम्हाला नुकसान भरपाई आली नाही. मात्र आता त्या शेतकऱ्यांना ज्यांच्या बँक खात्यात पीक विमा आला नाही, नुकसान भरपाई आली नाही, त्यांना आता सरकार नव्याने पैसे देणार आहे. यामध्ये तीन जिल्हे पाहायला मिळत आहेत. तसेच आता दुसऱ्या टप्प्यात सोळा जिल्हे आहेत, त्यांची नावे तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ. भाजीपाल्याचे भाव वधारले. सध्या स्थितीला आगामी महिन्यात टोमॅटो शंभरी पार करणार. उन्हाळ्यात आवक कमी झाल्याने ही स्थिती देखील पाहायला मिळत आहे. टोमॅटो हा शंभरी पार आता करणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण दरामध्ये चांगली तेजी. नव्या पीक विमा योजनेतून आपत्तीसह चार घटक वगळले, राज्याचा निधी वाचणार. सध्या स्थितीला तांत्रिक तक्रारी सोडवणे अशक्य पाहायला मिळत आहे. पीक विम्यामध्ये मोठे बदल हे राज्य सरकारकडून आता करण्यात आलेले आहेत. जेवणामध्ये वापरले जातात सडके कांदे आणि निकृष्ट दर्जाचे बटाटे. जिल्हा शासकीय रुग्णालयातील स्वयंपाकगृहातील हा प्रकार उघडकीस आलेला आहे. जेवणाच्या गुणवत्तेकडे दुर्लक्ष. खरीप हंगामासाठी एक पॉईंट चोवीस लाख क्विंटल बियाण्यांची मागणी आहे. तसेच आता सत्त्याण्णव हजार सहाशे बासष्ट मेट्रिक टन खताचा उपलब्ध साठा. कृषी व संलग्न क्षेत्रात दिलेल्या एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी पॉईंट तेवीस कोटींचे कर्ज एन पी एमध्ये आता पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना भरावा आता लागणार पूर्ण प्रीमियम. सध्या स्थितीला पीक विमा योजना खरीपातील दोन, रब्बी दीड तर कपाशीसाठी पाच टक्के रक्कम. खते बियाण्यांच्या नियोजनाबाबत विक्रेत्यांना मार्गदर्शन. सध्या स्थितीला हे मार्गदर्शन शेतकऱ्यांना करण्यात आले. परभणीत शेतकऱ्यांचे काढणी पश्चात पीक विम्याचे वाटप रखडलेले आहे. लवकरात लवकर हे पूर्ण करावे शेतकऱ्यांची मागणी आहे. अद्याप देखील काहींना पीक विमा मिळालेला नाही.
शेतकरी मित्रांनो, नुकसानीच्या पंचनाम्यांना सुरुवात, तसेच पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. पुढे नावे सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यामध्ये तुमचा देखील जिल्हा असू शकतो. तसेच तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. महत्त्वाची बातमी, पीक विमा मिळणाऱ्या तालुक्यांची नावे सरकारकडून झाली जाहीर. तसेच काही जिल्ह्यांची नावे सरकारने जाहीर केलेली आहेत. या ठिकाणी काहींना हेक्टरी तेरा तर काहींना सोळा हजार रुपये हे वाटप देखील आता केले जाणार आहे. यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ फक्त बघत चला. यामध्ये पहिला तालुका पाहायला गेलं तर गंगाखेड एक हजार तीनशे चौदा या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी तीन कोटी रुपये पाहायला मिळत आहेत. तर पालम तालुक्यातील दोन हजार शेतकऱ्यांना सत्तर लाख तीन सत्तर लाख रुपये पाहायला मिळत आहेत. तसेच पूर्णा तालुक्यात एकसष्ट लाख रुपये बँक खात्यात जमा होणार. व्हिडिओ फक्त लक्ष देऊ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी नक्कीच पाहायला मिळेल. तसेच महत्त्वाची बातमी, राज्य सरकार आता वारकऱ्यांना कुठलीही कमतरता भासू देणार नाही असं राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हटलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी असा शब्द दिलेला आहे, कोणतीही कमतरता आता जी आहे ती भासू देणार नाही. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज एकशे आठ सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. जिल्हा जालना या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विश्वास देखील पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, कमी उत्पादन जे आहे ते बऱ्याच व्हरायटीत पाहायला मिळत असतं, मात्र याच्यामध्ये कमी खर्चात अधिक उत्पादन येत आहे, त्यामुळे चांगली व्हरायटी आहे. कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न तुम्ही मिळवू शकता. सिंचन विहिरीचे अनुदान मिळेना, दोन वर्षापासून प्रतीक्षा, शेतकरी हवालदिल. कर्ज काढून पूर्ण केलेले विहिरीचे काम देखील पाहायला मिळत आहेत. सिंचन विहिरीचे अनुदान मिळत नसल्यामुळे दोन वर्षापासून प्रतीक्षा. महत्त्वाची बातमी आहे, बोरद परिसरात नगदी पिकांकडे शेतकऱ्यांचा कल. केळी, पपई आणि ऊसाच्या लागवडीमध्ये मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढ झालेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये केळी असेल, पपई असेल, या ठिकाणच्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. तसेच आता नुकसान भरपाईचा निधी देखील शेतकऱ्यांसाठी सरकारकडून जाहीर. पीक विमा भरपाईचे तीन हजार सातशे वीस कोटी रुपये मिळणार, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार रक्कम. सध्या जर पाहायला गेलं तर आता आलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीन हजार एकशे सोळा कोटी रुपये हे जमा देखील झालेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळतोय. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं की पीक विम्याचा निर्णय तर होतोय, मात्र अद्याप तरी वाटप होत नाहीये. मात्र बघू शकता तीन हजार एकशे सव्वीस कोटी रुपयांचे हे वाटप करण्यात आलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. हे वाटप परभणी जिल्हा, दुसरा नांदेड जिल्हा, तिसरा लातूर जिल्हा, चौथा बीड जिल्हा या ठिकाणी हे वाटप पाहायला मिळत आहे. या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू होणार आहे त्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, पीक विमा बातमी पाहायला मिळेल.
पंच्याहत्तर हजारापर्यंत अनुदान घ्या आणि तुमची शेती करा बागायत. सध्या स्थितीला तुम्ही जर बागायत शेती केली तर सरकारकडून तुम्हाला दहा हजार नाही, वीस हजार रुपये नाही, तर तब्बल पंच्याहत्तर हजार रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. यामुळे राज्य सरकारने चांगला निर्णय. पीक विमा पोर्टल सुरू करून विमाधारक शेतकऱ्यांना दिलासा द्या, संदीप पाटील. चूक बँकांची भुर्दंड मात्र शेतकऱ्यांना. जिल्ह्यातील चार हजार आठशे तेवीस शेतकऱ्यांची देखील ही परिस्थिती पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर सरसकट पीक विमा देण्याची देखील आता मागणी. चौवेचाळीस हजार लाडक्या बहिणींना मिळाल्या साड्या, आनंदाचा शिधा नाहीच. लाभार्थी महिलांची प्रतीक्षा कायम. जिल्ह्यामध्ये एक लाखांपेक्षा लाभार्थी महिलांना जे ते चांगला दिलासा पण मिळालेला आहे. चौवेचाळीस हजारहून अधिक महिलांना जे आहे ते आता साडी वाटप हे झालेले आहे. तसेच आता लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता देखील सरकार लवकरच वाटप करणार असल्याने शेतकऱ्यांसह इतरांना दिलासा. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त नऊशे रुपयांचा दर तर कमीत कमी तीनशे पन्नास रुपये, सरासरी दर सहाशे पंचवीस रुपये आहे. आवक ही सहा हजार नऊशे क्विंटलपर्यंत आलेली होती. महत्त्वाची बातमी, जिल्ह्यामध्ये सर्वत्र अवकाळीचा कहर, सदोतीस गावांना गारपिटीचा तडाखा, आठशे एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान. शिरपूर तालुक्यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्याही जास्त पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये संख्या देखील दिसून आलेली आहे. तसेच आता तुम्हाला पीक विमा मिळाला का कमेंटमध्ये नक्कीच सांगा. राज्यातील या जिल्ह्याला मिळाला खरीपाचा एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांचा पीक विमा, सॉरी एकशे एकोणसाठ कोटींचा पीक विमा मिळालेला आहे. राज्यातील बऱ्याच जिल्ह्यात ही रक्कम आता वाटप पूर्ण झालेली असून काही जिल्ह्यात ज्यांना पैसे मिळाले नसतील त्यांना देखील आता दिले जाणार आहेत. त्यांच्यासाठी सरकारने अजून बराच निधी वाट वाढवलेला आहे, म्हणजे त्यांना देखील चांगला लाभ मिळू शकतो. आता तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगत चला. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ते तर आपण पाहणारच आहोत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर एकशे एकोणसाठ कोटी रुपये वाटप आहे. यामध्ये पहिला जिल्हा सोलापूर देखील पाहायला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील चांगली रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वाटप केली जाणार आहे. नांदेड जिल्हा दुसरा आहे. नांदेड जिल्ह्यात देखील पैसे वाटपाला मंजुरी मिळालेली असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. प्रतिबंधित बियाण्यांचे पुन्हा गुजरात कनेक्शन उघड आलेले आहे. सध्या स्थितीला गुजरात कनेक्शन हे उघड आल्याची माहिती देखील कळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, बोगस बियाण्यापासून सावध राहा, कारण की बोगस बियाणे हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. त्यामुळे सतर्क राहणे देखील गरजेचे आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये असा काही प्रकार घडत असल्यास तुम्ही नक्कीच तक्रार करू शकता. असा काही प्रकार घडत आहे का नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही ते देखील कमेंटमध्ये कळवा. महत्त्वाची बातमी, जुन्नर तालुक्यामध्ये उन्हाळी बाजरीची सध्या स्थितीला मळणीची लगबग पाहायला मिळत आहे. बाजरीचे किलोचा भाव अठ्ठावीस ते बत्तीस रुपये आहे. तर सध्याच्या हंगामामध्ये एका पिशवीला दहा ते बारा पोती बाजरीचे उत्पादन निघत असल्याची माहिती आहे. यामुळे बाजरी उत्पादक शेतकऱ्यांना आता थोड्याफार प्रमाणात दिलासा.
महत्त्वाची बातमी आहे, आता छत्रपती संभाजीनगर विभागात देखील मोठ्या प्रमाणात पीक विमा नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. तुमचा जिल्हा देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई कधी मिळणार त्याबाबत आपण नक्कीच बातमी देणार आहोत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पंच्याऐंशी कोटी सोळा लाख रुपये भरपाई मंजूर झालेली आहे. त्यापैकी बऱ्यापैकी भरपाई चौऱ्याऐंशी कोटी पंचावन्न लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांना देखील आता वाटप सुरू केलेलं आहे. काहींना एकवीस हजार रुपये तर काहींना सोळा हजार, काहींना पंधरा हजार रुपये अशी देखील पीक विम्याची रक्कम मिळत चाललेली आहे. तुम्हाला जर अशीच रक्कम मिळवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा मिळण्यासाठी काय करायचे ते अपडेट देखील आपण देतच असतो. तसेच आता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. महत्त्वाची बातमी आहे, पाकिस्तानचे मनोबल उद्ध्वस्त झाले. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पाकिस्तानचे मनोबल उद्ध्वस्त झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे, कारण की पाकिस्तानवर भारताकडून एका पाठोपाठ मोठ्या प्रमाणात हल्ले. महत्त्वाची अशी बातमी आहे शेतकरी मित्रांसाठी. सध्या जर पाहायला गेलं तर सिंचन अनुदानाची प्रतीक्षा कधी संपणार, शेतकऱ्यांच्या मनातील हा प्रश्न पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर शेतकरी हिताचा निर्णय सरकारने तरी घ्यावा अशी मागणी देखील पाहायला मिळत आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये अशी स्थिती आहे का नाही आम्हाला कमेंटमध्ये कळवत चाला. सिंचन अनुदानाची प्रतीक्षा ही शेतकऱ्यांना आहे, कारण अजून बऱ्याच शेतकऱ्यांना सिंचन अनुदान हे मिळालेलं नाहीये, वाटप झालेलं नाहीये. त्यामुळे सिंचन अनुदान शेतकरी हे आता नाराज पाहायला देखील मिळत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा नुकसान भरपाई सर्व बातम्या पाहायला मिळणारच आहेत. पुढील महत्त्वाची बातमी, नमो शेतकरी योजनेत देखील बदल पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला नमो शेतकरी पीएम किसान योजनेची रक्कम वाढवून पंधरा हजार रुपये सरकार देणार होता. अद्याप ती देखील रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. तुम्हाला शेतकरी मित्रांनो नमो शेतकरीचे पैसे मिळतात का ते सांगा. महत्त्वाची अशी बातमी, नाशिकमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी, नागरिकांची धावपळ. सध्या जर पाहायला गेलं तर आता नाशिक या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह पाऊस राहणार आहे. मराठवाडा उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाची विजांसह जोरदार हजेरी राहील. पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस. यंदा मान्सून लवकरच दाखल होणार असल्याचा अंदाज. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर मान्सूनचे क्षेत्र आता लवकरच वाढत चाललेले आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दोन हजार पंचवीसमध्ये बरसणार आहे, म्हणजे सामान्य पावसाळा आहे. यंदा मान्सून लवकरच दाखल होण्याचे संकेत देखील पाहायला मिळाल्याने दिलासा. शेतकरी मित्रांनो, आजचा पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात व्हिडिओ कसा वाटला? तसेच आपण सर्व काही प्रकारच्या बातम्या पाहत असतो, अशाच रोजची रोज ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती जे आहे ते ऑलला टाका, जेणेकरून महत्त्वाकांक्षी ठळक बातम्या पाहायला मिळतील. तसेच अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, सोयाबीनचे बाजारभाव, कापूस, कांदा, तूर बाजारभाव, सर्व काही पिकांची महत्त्वाची अपडेट सर्वात आधी तुम्हाला नक्कीच दिली जाईल. त्याकरिता भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.